नमस्कार मंडळी, मी किशोरी. आज मी अत्यंत पौष्टिक, अत्यंत हेल्दी अशी मखाण्याची खीर तयार करणार आहे. तर कशी तयार करायची बघूयात. एक छोटीशी कढई मी गॅसवर ठेवलेली आहे आणि एक वाटी मी इथे मखाना घेतलेला आहे. तर कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आता मी एक चम्मच तूप घालून घेत आहे. हे जे तूप आहे ते मी घरी केलेलं आहे. तूप घरी कसं तयार करायचं ह्याचा जर व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर मला कमेंट करा. तर कढईमध्ये मी एक चम्मच तूप घातलेलं आहे, त्यामध्ये आता हे मखाना जे आहेत ते भाजून घेत आहे. मखाना अशा प्रकारे तुपावर भाजून घेतल्यामुळे त्यातलं मॉइश्चर जे आहे ते निघून जाईल आणि मखाना तुपावर भाजून घेतल्यामुळे मखाण्याच्या खीरची जी टेस्ट आहे तीसुद्धा खूप छान वाटेल. तर मखाना भाजत असतानाच त्यामध्ये मी काही ड्रायफ्रूट्ससुद्धा भाजून घेतलेले आहे मखानासोबतच. गॅसची फ्लेम जी आहे ती खूप कमी ठेवावी लागते, कारण मखाना पटकन जळू शकतो. इथे मी दूधसुद्धा छान आटवून घेतलेलं आहे. अर्धा लिटर दूध होतं तर मी जवळजवळ पाव लिटर दूध तयार करून घेतलेलं आहे त्याचं. आता त्यामध्ये हे भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स आणि मखाना टाकून घेतले आहेत आणि थोडा वेळ मखाना थोडे सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे दुधाला एक उकळी येऊ द्यायची आहे. ह्यापूर्वीसुद्धा मी मखाण्याचे विविध प्रकारचे पदार्थ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर दुधाला छानपैकी उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता चवीनुसार साखर घालून घ्यायची आहे. तुम्हाला कितपत गोड आवडते तर त्यानुसार तुम्ही साखर कमी जास्त ह्यामध्ये घालू शकता. तर मी इथे चार चम्मच साखर घातलेली आहे, कारण मला कुठलीही खीर असो किंवा कुठलाही गोड पदार्थ असो थोडा गोडच खायला आवडतो. पाच ते सात केशर काड्या घातलेल्या आहेत, त्यामुळे फ्लेवर आणि कलरसुद्धा खूप छान येतो. आणि आणखीन टेस्टी ही खीर तयार होण्यासाठी ह्यामध्ये मी विलायची पावडर घातलेली आहे. तर अशा पद्धतीने ही मखाना खीर तयार करून घ्यायची आहे. मस्त अशी ही खीर तयार झालेली आहे, बघू शकता.
आणि ही मखाना खीर जी आहे ती तुम्ही अशीही खाऊ शकता किंवा उपवासालासुद्धा ही मखाना खीर चालते, तर त्यावेळेससुद्धा तुम्ही अशा प्रकारची मखाण्याची खीर तयार करून घेऊ शकता. एका बाऊलमध्ये मी ही खीर काढून घेतलेली आहे. पुन्हा त्यावर थोडे कट करून घेतलेले काही ड्रायफ्रूट्स घालून घेतले आणि चार पाच केशर काड्या घालून घेतलेल्या आहेत. आजची ही मखाना खीरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे तर मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.